नमस्कार मंडळी, मी सीमा. आज आपण बनवणार आहोत खमंग कुरकुरीत थालीपीठ आणि त्याचसोबत झणझणीत अशी मटकीची उसळ. अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने हे रेसिपी आपण बनवणार आहोत. तर चला सुरुवात करूया आपण आजच्या खास मराठी जेवणाला. मस्त खमंग आणि रुचकर थालीपीठासाठी आपण हे सगळं मोजमाप व्यवस्थित घेणार आहोत. एक वाटी इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने सेम आपल्याला एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. तुमच्याकडं बाजरीचं पीठ असलं तरी थोडंफार घातलं तरी चालेल. त्याच सेम वाटीनं आपण एक वाटी इथं डाळीचं पीठ घेतलेलं आहे. ह्या पद्धतीने थालीपीठं खूप छान होतात, चवीला सुद्धा छान लागतात. बघा, इथं मी मिरची आणि लसणाची पेस्ट 2 मोठे चमचे घेतलेले, समजायचं पोह्याचे 2 चमचे. तर तुम्हाला तिखट जेवढं आवडतं ना तेवढं तुम्ही कमी जास्त घालू शकता. आता याच्यात आपल्याला 1 चमचा मीठ घालायचं आहे चवीनुसार आपल्याला आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. तुम्हाला पिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. इथं मी 3 ते 4 लोकांसाठी एक एक वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. आता आपल्याला थोडासा ओवा घ्यायचा आहे हातावर आणि हातावर ओवा घेऊन असा चोळून घालायचा, म्हणजे काड्या वगैरे त्यातल्या निघून जातात. थोडासा फुकायचा आणि ह्याच्यावर घालून घ्यायचा. याच्यामुळे थालीपीठं खूप छान चवीला एकदम रुचकर अशी लागतात, खूप स्वादिष्ट लागतात. आणि इथं बघा, मी पोह्याचे 2 चमचे सफेद तीळ घेतलेले आहेत, ते सुद्धा याच्यात घालायचे, खूप छान लागतात. आणि सगळं व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आधी, कारण लसूण आणि मिरची ओली आहे, एका ठिकाणी कुठं राहू नये म्हणून पिठात घालून कोरडी करून आपण सगळं असं पसरून घ्यायचं आहे. अशी थालीपीठं नाश्त्याला छान लागतात आणि मुलांच्या डब्याला वगैरे टिफिनलाही ती चांगली एकदम मस्त परफेक्ट उसळ आणि थालीपीठं. कुणाकुणाला दह्याबरोबर सुद्धा थालीपीठं आवडतात. आता आपण याच्यात थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित चांगला मस्त याचा डो बनवून घेऊया. पाणी थोडं थोडंच घालूयात आपण, एकदम जास्त पण होऊ नये. आपल्याला एकदम सैल पण नाही आणि एकदम घट्ट पण नाही असं भिजवायचं आहे. एखाद्या टायमाला चपाती भाकरी सारखीच बनवून खायची म्हटलं आणि कंटाळा आला ना, तर कधी कधी मी संध्याकाळी जेवणाला किंवा दुपारच्या जेवणाला सुद्धा अशी थालीपीठं उसळ बनवते. त्यांच्यावर लोणचं, दही, खूप मस्त मज्जा येते, अगदी पिकनिकसारखं वाटतं. तर अशी थालीपीठं आहेत ना, श्रावण महिन्यात सुद्धा बनवली जातात, पण फक्त श्रावणातच नाही, आमच्यात इरीवारीतच सारखेच असतात. आता पीठ थोडंफार आपण ओलं करून घेतलेलं आहे, त्याच्यावर कोथिंबीर पसरून घ्यायची भरपूर आणि भरपूर असा कांदा घालायचा. तुम्ही आधी कोरड्या पिठात घातलं तरी सुद्धा चालेल, कारण मला अशी सवय आहे ना, त्याच्यामुळे मी असंच घालते. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊयात आपण. छान असा डो बनवूया, थोडासा सैल थोडासा घट्ट.
मिठाचं प्रमाण इथे तुम्ही चेक करा किती लागतंय, त्याच्यावरून मग पाणी घालून भिजवायचं. तर बघा, थालीपीठासाठी पीठ एकदम छान भिजवलेलं आहे हो का. जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही, एकदम अगदी सॉफ्ट असे, म्हणजे पटकन आपल्याला थालीपीठं थापता येतील. थालीपीठासाठी आपल्याला पीठसुद्धा महत्त्वाचं आहे, ते सुद्धा व्यवस्थित झालं ना की पातळ झालं ना तर थालीपीठ एकदम पातळ होऊन जाणार आणि तुटून जाणार. घट्ट झालं तर पटकन थापता येणार नाही. त्यासाठी पीठ एकदम परफेक्ट आधी करून घ्यायचं. आता 2 मिनटं आपण साईडला ठेवूया. थालीपीठ थापायला आता काय करायचं, आपण एक सुती रुमाल घेतलेला आहे, त्याच्यावर थोडंसं असं पाणी शिपडून घ्यायचं. पाणी का शिपडून घ्यायचं काय माहिती का, ह्याच्यामुळे लगेचच थालीपीठ सरकलं जातं थापताना आणि पसरलं जातं. आपण जर नुसतं पीठ ठेवलं ना तर पटकन सरकत नाही. असं थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं. शक्यतो थालीपीठसाठी एखादं कॉटनचं कापड साईडलाच ठेवायचं, म्हणजे धुवून नेहमी तेच वापरात येतं. आता आपल्याला थालीपीठ थापण्यासाठी गोळा बनवून घ्यायचा आहे, त्यासाठी आधी त्याला पाण्याचा हात लावून घ्यायचा. तर बघा, पाण्याचा हात लावून असा गोळा बनवून घ्यायचा. तेलाचा वगैरे काय हात लावायची गरज नाही, असं पाण्याचा हात लावायचा आणि बनवून घ्यायचा. आणि हाताला सुद्धा थोडंसं पाणी लावून असं थापून घ्यायचं. बघा किती पीठ एकदम छान आपण भिजवलं का नाही की असं इझी लगेचच थापलं जातं. ज्यावेळेस आपल्याला वाटतं ना हाताला चिकटते, त्यावेळेस थोडासा पाण्याचा हात लावायचा, जास्त पण नाही लावायचा. आणि सगळं एका दिशेने सगळं व्यवस्थित छान असं थापून घ्यायचं. एकदम असं जाड नाही ठेवायचं आणि जास्त पातळ पण नाही ठेवायचं. कडेच्या किनारी वगैरे सगळं छान असं थापून घ्यायचं, नाहीतर जाड राहिलं की ते व्यवस्थित वाफललं जात नाही. आता आपल्याला याला बोळं पाडून घ्यायचे, पण थोडंसं अजून थापून घेते, म्हणजे जास्त पण जाड नकोय. जाड असेल तर पीठ वाफललं जात नाही पटकन. तर बघा, आता एकदम छान थापून झालेलं आहे. आपण ह्याला बोळं पाडून घेऊया. कधी कधी मी तव्यातच पाडते, पण काय होतं चटका बसतो. पॅन थोडा गरम झालाय, हलकंसं असं थोडंसं तेल शिंपडून घ्यायचं. तेल पण जास्त नाही लागत याला, थोडंसं असं पसरून घ्यायचं. पॅन आता चांगला गरम झालेला आहे. आपण आता त्याची आच कमी करूया थोडी आणि थालीपीठ त्याच्यावर टाकूया. असं टाकून घ्यायचं आणि अगदी अलगद असा रुमाल किंवा सुती कापड असेल ते काढून घ्यायचं आणि थोडीशी तेलाची धार अशी सोडायची आणि त्याच्यावर पॅक बंद असं झाकण ठेवायचं, म्हणजे छान एकदम वाफललं जातं मस्तपैकी. तर बघा, मी विसरूनच गेले, झाकायच्या आधी याच्यावर थोडेसे असे तीळ घालून घ्यायचे. एकदम मस्त छान दिसतात पण आणि चवीला पण खूप छान लागतं. आता याच्यावर आपण 2-3 मिनिटासाठी झाकण ठेवूया, म्हणजे छान वाफलून निघेल. तर बघा, एकदम छान आपलं हे थालीपीठ वाफललेलं आहे. आता आपण झाकण काढूया.
तुम्हाला हवा असला दोन्ही साईडनी भाजा किंवा एका साईडनी भाजा तरीही चालेल. आता मी जरा दुसऱ्या साईडनी भाजून घेते. शक्यतो आम्ही काय करतो, एकाच साईडनी भाजून घेतो आणि वरच्या साईडनी वाफरलेलं असतं. दोन्ही साईडनी भाजल्यानंतर पण खूप छान लागतं, एकदम कुरकुरीत क्रिस्पी मस्त वाटतं. गरम गरम खायला तर खूप मज्जा येते. तर बघा आता थालीपीठ एकदम छान दोन्ही साईडनी मस्त क्रिस्पी असं भाजलेलं आहे. आता मी तुम्हाला दुसरं अजून एक बनवून दाखवते थालीपीठ. त्याच्या आधी थोडंसं कापडावर पाणी शिंपडून घेतलं आणि पाण्याचा हात लावूनच गोळा बनवून घ्यायचा. तर बघा पाण्याचा हात लावून असा गोळा बनवून घ्यायचा. थालीपीठ भाजायला लागली की नाही खूप छान असा खमंग वास सुटतो, खूप खाण्याची इच्छा होते लगेचच. तुम्ही पण अशी थालीपीठं बनवत असाल मधून अधून बनवत जा टिफिनला वगैरे, मुलांना काहीतरी थोडाफार चेंज. आमच्यातसुद्धा सारखं मुली बनवायला होत्यात, आठवड्यातून 2 वेळा नक्कीच बनवते मी पण. आता आपण काय करूया, याला व्यवस्थित छान थापून घेऊया सगळ्या साईडनी. बघा पीठ एकदम छान झालेलं आहे, त्याच्यामुळे मस्त थापायला येत आहे. आता थालीपीठ घ्यायचं हातावर, असं लगेच घालायचं याच्यावर. बघा अगदी अलगद कापड लगेच निघतं. आता थोडीशी तेलाची धार आपण थालीपीठवर अशी सोडायची. तुम्हाला हवे असलेच तीळ घाला किंवा नाही घातले तरी काही हरकत नाही. आता 2-3 मिनिटासाठी छान आपण वाफवून देऊयात. गॅसची असं आपण मीडियम ते स्लोच्या दरम्यान ठेवली, त्याच्यामुळे चांगलं खरपूस असं भाजलं जातं खालच्या साईडनी आणि वरच्या साईडनी खूप छान असं सगळं वाफललं जातं, पीठ वगैरे काही राहत नाही. आता आपण झाकण काढूया. एकदम छान थालीपीठ असं वाफललं गेलेलं आहे. 2-3 मिनिटं झालेले. बघा एकदम मस्त छान क्रिस्पी कुरकुरीत असं झालेलं आहे. आता मी एकाच साईडने हे थालीपीठ भाजून घेणार आहे, दुसऱ्या साईडने असं वाफरलेलं ठेवणार आहे. तर थालीपीठ तर झालेली, त्याच्याबरोबर खाण्यासाठी चटपटीत अशी उसळ तर पाहिजेच आहे बघा. त्यासाठी इथं मी पावशेर मटकी घेतलेली आहे. मी प्लेनच मटकी घेतलेली, प्लेन म्हणजे त्याच्यात वाटाणा हरभरा वगैरे काही नाही आहे. तर ही प्लेन मटकी घेतलेली पावशेर. आता ही मटकी स्वच्छ धुतलेली. आता आपण छान याची चटपटीत अशी गावाकडच्या पद्धतीने उसळ बनवून घेऊया. मटकीच्या उसळसाठी बघा इथं मी 1.5 पळी तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी 1.5 पळी घेतलेलं आहे आणि तेल आता चांगलं तापलेलं आहे. आता आपण याला फोडणी देऊया. फोडणीसाठी आपल्याला फक्त इथं अर्धा चमचा जिरे घ्यायच्यात, मोहरी वगैरे घालायची नाही आहे, कारण आपण उसळ बनवतोय, भाजी नाही बनवणार याची. आता बघा याच जिऱ्यांचा कलर बदलला की तर लसूण अद्रकची पेस्ट मी 1 ते 1.5 चमचा घेतलेली आहे, पोह्याचा एक मोठा चमचा. आता ही आच कमी करून आहे ना छान थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायची. जास्त पण नाही भाजून घ्यायची, कारण नंतर कांदा टोमॅटो आपण भाजणार आहे त्याच्याबरोबर भाजले जाते अजून. याच्यातच थोडा कढीपत्ता आहे तोही घालून घ्यायचा. कढीपत्ता घातल्यामुळे खूप छान चव येते.
इथं बघा, मी आता 2 मोठे कांदे घेतलेले आहेत, असे एकदम बारीक बारीक चिरून घेतलेले आहेत आणि 2 लाल असे पिकलेले टोमॅटो. आपल्याला दोन्ही एकदम सुद्धा घालायचं आहे, एकदमच घालायचं आहे म्हणजे छान दोन्ही भाजून निघतं. आता कांद्याला आणि टोमॅटोला सॉफ्टपणा येण्यासाठी आपण याच्यात हळद घालूया आणि इथं पाऊण चमचा मीठ घेतलेले आहे. त्याच्यामुळे कांदा आणि टोमॅटो लगेच सॉफ्ट होईल बघा. मीडियम ते स्लो आग ठेवायची आणि चांगलं परतून घ्यायचं. जास्त गॅस वाढवला तर कांदा करपेल. आता कांदा टोमॅटो सगळं भाजतंय ना, त्याच्यात आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया, म्हणजे भाजीला खूप छान चव येते आणि कोथिंबीरीचा सुगंध पण असा फोडणीत खूप छान लागतो. तर बघा 2-3 मिनिटं आहे ना कांदा टोमॅटो खूप छान असं फोडणी सगळं भाजून घेतलेलं आहे, एकदम सॉफ्ट झालाय कांदा सुद्धा आणि टोमॅटो पण. टोमॅटोमुळे की नाही असा जरा दाटसरपणा आलेला आहे कांदा टोमॅटोमुळे. आता आपण याच्यात कांदा मसाला घालून घेऊया. तर हा घरगुती कांदा मसाला आहे, तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही घाला. मी इथं 1.5 चमचा घातलेला आहे छोटा. आता हे कांदा मसाला घातल्यानंतर ह्याच्यात अजून मसाला परतून घेऊया चांगला. कांदा मसाला सुद्धा याच्यात छान फोडणीत परतलाय बघा, असा छान सुगंध सुटलाय घरगुती मसाल्याचा. आता आपण याच्यात ही मटकी घालून घेऊया. आता मटकी आहे ना आपल्याला 2-3 मिनिटं एकदम चांगली परतून घ्यायची. असं फोडणीत तुम्ही गॅसची आच कमी करून छान असं 2-3 मिनिटं परतलं का नाही त्या भाजीची चव ना खूप वेगळी असते, एकदम छान असते म्हणजे. तर आपण मटकीच्या उसळीत आता ही कसुरी मेथी थोडी घालणार आहोत. हातावर छान चोळून घेतलेली बघा कसुरी मेथी. कसुरी मेथीने छान सुगंध येतो आणि चवसुद्धा खूप चांगली लागते. इथं 1 चमचा आपण धना पावडर घालणार आहोत. धना पावडरने सुद्धा खूप छान सुगंध येतो, चवसुद्धा खूप छान लागते. आता सगळ्या मसाल्यात 4-5 मिनिटं मटकी आपण चांगली परतून घ्यायची आहे, म्हणजे सगळ्या मसाल्यांची चव मटकीत उतरते आणि चवीला खूप चांगली लागते. अशी 2-3 मिनिटं परतून घ्यायची बघा. गॅसची आच आपण स्लो ते मीडियमच्या दरम्यान ठेवलेली आहे. चांगली परतून घ्यायची व्यवस्थित, म्हणजे चवीला सुद्धा एक नंबर होती भाजी. तर बघा 4-5 मिनिटं एकदम छान मटकी अशी परतून घेतली. सुगंध तर इतका छान सुटलाय ना, चव तर त्याची अप्रतिम आहे. गावाकडच्या भाज्या आहेत ना आपण साध्यापणाने बनवतात ना खूप चांगल्या लागतात. अशी वरून कोथिंबीर टाकायची आणि 2 मिनिटं नुसतं हलवून घ्यायचं. गावाकडच्या भाज्या साध्याच असतात पण चवीला खूप छान असतात.
प्रत्येक भाजीत जास्त मसाला असावा असं पण नसतं. आता याच्यात ना आपल्याला बघा मटकी कोरडीच बनवायची आहे, म्हणजे उसळच बनवायची आहे. त्यासाठी इथं मी थोडंच पाणी घालणार आहे. कोणाकोणाला थालीपीठ बरोबर पातळसुद्धा भाजी हवी असते, त्या अंदाजाने तुम्ही पाणी घाला. इथं मी मटकी शिजायपुरतंच पाणी घातलेलं आहे. एवढं पाणी एवढ्या पाण्यात मटकी खूप छान अशी शिजून निघेल. आता आपण झाकण लावून 15 ते 20 मिनटं ठेवूया. तर बघा भाजी एकदम परफेक्ट झालेली, अगदी योग्य टायमात खोललेलं आहे झाकण. एकदम मस्त भाजी झालेली, पाणीसुद्धा सगळं सुकलेलं आहे आणि एकदम मस्त मटकी शिजली बघा, एकदम रवा. अगदी पॅक झाकण झाकलं का नाही की एकदम पटकन आणि छान भाजी होते. ह्याच्यात थोडासा ओलेपणा ठेवायचा, काय होतं त्याच्यामुळं खाताना जास्त एकदम कोरडं कोरडं वाटत नाही. आता ह्याच्यावर आपण कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घालून थोडंसं हलवून घ्यायचं. आता गॅस बंद करूया आणि अजून पॅक झाकून ठेवूया, म्हणजे वरून कोथिंबीर घातली का नाही त्याचा चांगला सुगंध पसरतो आपल्या भाजीत.
तर माझी ही मराठमोळी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.